सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
इगतपुरी नगर परिषदेच्या पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचा भर दिवसा खून झाल्याची घटना घडली असून भाऊबंदकीच्या वादातून चुलत भावानेच खून केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की इगतपुरी तालुक्यातील गिरणारे येथे भाऊबंदकीच्या वादातून एका पन्नास वर्षीय व्यक्तीचा खून झालाय. सकाळी दहा वाजेच्या सुमाराला झालेल्या शाब्दिक वादाचं रूपांतर थेट धारदार शस्त्राच्या वाराने मृत्यू झाल्याचं समोर आलंय. खून झालेला व्यक्ती संशयित आरोपीचा सख्खा चुलत भाऊ असून जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्याआधीच संबंधिताचा मृत्यू झालाय. या घटनेत इगतपुरी नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागात कार्यरत असलेले कर्मचारी मदन बबन गोईकणे, वय वर्ष पन्नास, राहणार गिरणारे, तालुका इगतपुरी असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. संशयित आरोपी महेंद्र भरत गोईकणे याच्याबरोबर सकाळी मदन गोईकणे यांचा वाद झाला होता. या घटनेमध्ये अजूनही काही आरोपी आहेत अशी चर्चा या परिसरात सुरू आहे. संशयित आरोपी महेंद्र गोईकणे यांनी धारदार शस्त्रानं त्यांचा खून केल्याबाबतची फिर्याद मयताची पत्नी सिंधुबाई मदन गोईकणे यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. या प्रकरणी इगतपुरी पोलिसांनी या घटनेतील संशयित आरोपी महेंद्र भरत गोईकणे याला ताब्यात घेतलंय. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी बापूसाहेब दडस यांनी भेट दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करत आहे. Jagar Jansthanसाठी भूषण जैन, nashik.